Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आटपाडीच्या राजेंद्रअण्णा देशमुखांची विट्यात बॅटिंग, विसापूर सर्कलमधील प्रताप पाटीलही चर्चेत. राष्ट्रवादीच्या मेळाव्यात काय म्हणाले?
चला चला, दिवाळी आली. KSK मॉलमध्ये खरेदीची वेळ झाली. सांगलीनंतर आळसंदमध्ये पहिल्यांदाच भव्य मॉल, सर्वच वस्तू एकाच छताखाली. 2000च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट वस्तू, 5000च्या कपडे खरेदीवर 10 किलो साखर फ्री. गृहोपयोगी वस्तू व सर्व प्रकारचा किराणा माल योग्य दरात. सर्व प्रकारच्या जेंट्स, लेडीज, लहान मुलांचे फॅन्सी कपडे व रेडीमेड कपड्यांचं भव्य दालन. भांडी, गिफ्ट, गॅलरी, ज्वेलरी, सर्व नामवंत कंपन्यांचे चप्पल व बूट मिळण्याचं एकमेव ठिकाण KSK mall, Alsand, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
महाराष्ट्र राज्याचे ज्येष्ठ नेते, वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे संपर्क मंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब, जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय निशिकांत दादा, राज्याचे सरचिटणीस राष्ट्रवादीचे प्रताप नाना पाटील, राज्याच्या राष्ट्रवादीच्या उपाध्यक्ष अनिताताई पाटील, जिल्ह्याचे युवक अध्यक्ष अनिल शेठ, आपल्या तालुक्याचे अध्यक्ष पंकज भैया, ठोंबरे तात्या, हर्षवर्धन देशमुख, मंचकावर असलेले सर्व नेते मंडळी, उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि युवक मित्रांनो, आज आपण पंकज भैयांनी इथं संवाद मेळावा ठेवलेला आहे. खरं म्हणलं तर चांगल्यापैकी वातावरण राष्ट्रवादीचं आपण या तालुक्यामध्ये निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. आपल्याला त्रास या वातावरणाचाच होतोय हे आपण लक्षात घेतलं पाहिजे, कारण एवढे दोन दिग्गज नेत्यांच्या बरोबर लढाई करणं एवढी सोपी गोष्ट नाही. आणि आपण तुमचं कौतुक करावं तेवढं थोडा, म्हणजे एवढा उपद्रव तुम्ही त्या दोघांना सुद्धा दिलाय असं मी म्हणेन.
त्यामुळं ह्या केसेस हे होत आहेत. तुमच्याकडे लक्ष द्यायसाठी निशिकांत दादा आहेत, मुश्रीफ साहेब सण अधूनमधून फोन करतील, पण अशीच घोडदौड आपली चालली तर पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिकेत तुम्हाला विचारल्याशिवाय नगराध्यक्ष आणि सभापती होऊ शकणार नाही असं वातावरण तुम्ही केलेलं आहे. ठोंबरे तात्यांनी सांगितलं निशिकांत दादांना कुठेतरी मोजलं पाहिजे आहे. आपण सगळ्यांनी काम केल्यावर न मागता निशिकांत दादाला मोजणार आहे. तेवढ्यासाठी आपण सगळ्यांनी जिल्ह्यात निशिकांत दादांचं तर काम जिल्हाभर आता झालेलं आहे. आरोग्य दूत म्हणून आरोग्याच्या दृष्टीनं सगळे ऑपरेशन फुकट करण्याचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं ह्या जिल्ह्यामध्ये राबवलेला आहे आणि त्या दृष्टीनं दादांची ओळख त्या हॉस्पिटल प्रकाश हॉस्पिटलच्या निमित्तानं जिल्हाभर झालेली आहे. त्यामुळं आपण शिफारस करण्यापेक्षा त्यांचं कामच त्यांना पदाधिकारी करणार आहे असं मी म्हणेन. आणि येणाऱ्या ह्या इलेक्शनमध्ये नगरपालिका आणि पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदमध्ये आपण चांगल्या पद्धतीने एक मुखाने आपण चांगलं काम करूया, एवढंच ह्या निमित्तानं सांगतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राच्या विकासाचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या नगरीमध्ये चव्हाण साहेबांना विनम्रपणे अभिवादन करून मी माझ्या भाषणाची सुरुवात करतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले या राज्याचे वैद्यकीय मंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब, आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय निशिकांत दादा, खानापूर आटपाडीचे माजी आमदार आदरणीय राजेंद्रअण्णा देशमुख, युवकचे अध्यक्ष आमचे खानापूर आटपाडी तो खानापूर तालुक्याचे अध्यक्ष पंकज भैया दाबड्या ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला, त्यांना साथ देणारे तात्यासाहेब ठोंबरे, त्यांचे सर्व सहकारी, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. बांधवांनो, मी एकच सांगणार आहे या ठिकाणी, महाराष्ट्रातल्या दिग्गजांनी देव पाण्यात ठेवले, काहीही झालं तर हसन मुश्रीफ साहेबांचा पराभव यावेळी करायचा. या महाराष्ट्राच्या कोल्हापूर सारख्या ठिकाणी एक अल्पसंख्याक समाजातले फक्त जनतेशी नाळ असलेले आणि जनतेचं काम करून प्रामाणिकपणे जनतेचा विश्वास संपादन केलेले, जनतेच्या हृदयावरती विराजमान झालेले आमचे मुश्रीफ साहेब हे मला वाटते सातव्यांदा निवडून आले. घेण्यासारखं आहे बंधूंनो, कोल्हापूर सारख्या ठिकाणी सगळे एका बाजूला आणि आमचे मुश्रीफ साहेब एका बाजूला असं चित्र असताना मुश्रीफ साहेबांच्या बरोबर भुजबळांना पाडायचं, दिलीप वळसे पाटलांना पाडायचं, अजितदादांना पाडायचं, असा या महाराष्ट्रातल्या दिग्गजांनी खूप मोठा प्रयत्न केला, पण जनतेने साथ दिली आणि आज मुश्रीफ साहेब आपल्या जिल्ह्याचे संघटन मंत्री व पूर्वीच्या याच्या भाषेत म्हटलं संपर्क मंत्री साहेब, निश्चितपणे निशिकांत दादांच्या अगोदर मी जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत होतो. आमच्यामध्ये अतिशय चांगलं समन्वय आहे, आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतोय. दादा जाता जाता पराभव हुकलाय, त्याचं शल्य सगळ्यांना आहे. तुम्ही तर उमेदवार होता, पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा मनापासून वाईट वाटतं की आपण थोडा थोडा जोर केला असता तर दादा आज आमदार झाला असता. आणि तासगावच्या सभेमध्ये या देशाचे आणि राज्याचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांनी जाहीर केलं होतं, जर एक जरी आमदार तुम्ही मला निवडून दिला तर त्याला मी कॅबिनेट मंत्री केल्याशिवाय राहणार नाही. थोडक्यात हे चुकले. आता शेजारी मुश्रीफ साहेब आहेत, पलीकडे अण्णा आहेत, सगळे अनुभवी माणसं आहेत तुम्ही, मी छोटासा कार्यकर्ता आहे, पण एकच सांगतो, या महाराष्ट्रामध्ये उद्याच्या येणाऱ्या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीचे विचार, राष्ट्रवादीचं घड्याळ, राष्ट्रवादीचा झेंडा गावागावामध्ये पोचवा, गावामध्ये आपल्या घरात शेजारी सांगा, घरात सांगा, नातेवाईकांना सांगा आणि आपल्या अजितदादांचे विचार. मग शेतकऱ्यांची वीज बिल माफी असो, 3.5, 5.5 आणि 7.5 HP पर्यंत शेतकऱ्यांची वीज बिल माफी असो किंवा आमच्या लाडक्या बहिणींना दिलेली मदत असो, या लाडक्या बहिणीच्या बाबतीत एकच वाक्य जाता जाता सांगतो, माझ्या शेतावरती दिवाळीच्या अगोदर आमच्या शेतमजूर महिला भगिनी बसलेल्या होत्या, त्यांनी सांगितलं, नाना माहेरी कधी आम्हाला एवढे पैसे मिळाले नाहीत आणि लग्न झाल्यानंतर सासरी सुद्धा आम्हाला कधी एवढे पैसे मिळाले नाहीत, त्यामुळे आमची गरिबाची दिवाळी कित्येक वर्ष झालेली नव्हती, ती आता दादांच्या लाडक्या बहीण योजनेमधनं आम्ही गोरगरीब महिला ही दिवाळी करू शकलो. असं आपलं नेतृत्व आहे. या नेतृत्वाच्या पाठीशी उभं राहणं, पंकज भैयाने सांगितलं ते खरं आहे, पण पंकज भैया अवघड परिस्थितीत काम करताय, पण निश्चितपणे तुमच्या पाठीमागे आम्ही ताकद देऊ. निशिकांत दादा, तुम्ही इस्लामपूरवरून यायला इथं वेळ लागेल, साहेबांना फोन केला तर साहेब मुंबईत असतील, आपण तुमच्या शेजारच्या गावात हा प्रताप आहे ना, फक्त कळवा मग कोण पुढे आहे. स्वर्गीय हनुमंतराव पाटील असतील, स्वर्गीय शहाजी बापू पाटील असतील, स्वर्गीय संपतराव माने असतील, स्वर्गीय घोरपडे काका असतील किंवा स्वर्गीय अनिलभाऊ बाबर, सदाभाऊ, या सगळ्यांच्या निवडणुकीमध्ये एक नंबरचा फळीतला कार्यकर्ता म्हणून मी काम केलंय. साहेब, मी 1985 बॅचचा आहे. यशापेक्षा जास्त पराभव पत्करलेला माणूस म्हणून माझी जिल्ह्यात ओळख आहे.
बारामती मार्गे मला मुंबई कधीच गाठता आली असती, पण मी गेलो कोकण मार्गे मुंबई गाठला. शिवसेनेत उभा राहिलो साहेब, पडलो परत टिकलो. पडलो म्हणून मी काय घरात बसलो नाही, माझं काम करत राहिलो. जिल्हा मध्यवर्ती बँकेला बनकर म्हणून निवडून आलो, जिल्हा परिषदेला परत पडलो. पडणं आणि हरणं हे मला माझ्या पाठीशी पुसले, मी त्याला घाबरत नाही. पण जे खरं आहे ते ठामपणे लोकांना सांगणं, माझ्या माता भगिनींना सांगणं, माझ्या बंधूंना सांगणं, सर्वांना कळकळीची हात जोडून एकच विनंती करतो, आपण सर्वांनी मुश्रीफ साहेबांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या. जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी आणि घरोघरी पोचवा राष्ट्रवादी अशी विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.